प्रहार जनशक्ती पक्ष, हातकणंगले तालुका यांच्या वतीने आमदार श्री राहुल आवाडे साहेब यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात दिनांक 5 एप्रिल ते एप्रिल 17 या दरम्यान जमावबंदी आदेश लागू असून प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव तसेच दिव्यांग पेन्शन 6000 रुपये मिळावी यासाठी दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत महाराष्ट्र राज्यातील सर्व आमदारांच्या घरी टेंबा मशाल आंदोलनाचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे व उत्तर कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली टेंबा मशाल आंदोलन पार पडले. यावेळी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन पाटील, गोपनीय ठाणे अंमलदार श्री प्रकाश पुजारी, पोलीस हेड कॉन्स्टेबल वसंत घुगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी भारमल त्यांचेसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमदार श्री राहुल आवाडे साहेब यांनी हातकणंगले तालुकाध्यक्ष सुनील शिंदे व उत्तर कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, कोल्हापूर जिल्हा मीडिया प्रमुख विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार यांच्या हस्ते निवेदन स्वीकारले. यावेळी आमदार साहेबांनी आदरणीय बच्चूभाऊंच्या कामाचे खूप कौतुक केले. तसेच यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या मागण्या विधानसभेत मांडण्याचे आश्वासन दिले. निवेदन देतेवेळी हातकणंगले तालुकाध्यक्ष श्री सुनील शिंदे, उत्तर कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री सुनील पाटील, जिल्हा मीडिया प्रमुख विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, अनिल विजयनगरे, गणेश शिंदे, अण्णाराया बिराजदार, मुकुंद खारगे, मार्तंड कांबळे, इरफान बागवान, बसप्रभू कोळी, संतोष यलगार, ईश्वर फडतारे, आनंदा वाणी, अंजना नेतले, नागेश मुळीक, विनायक शेवाळे, दिव्यांग अध्यक्ष सागर कांबळे, दत्ता शिंदे, केदार सुतार, जमीर मानकापुरे, संजय राजपूत, राजेंद्र संकपाळ, अशोक पाटील, ऋषिकेश मासुर्ले, सुधीर मासुर्ले, संजय चव्हाण, बजरंग भोसले, जयकुमार शिरगुप्पे, अनिल बांदेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.